राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रंथालय विभागाच्या राज्य समन्वयकपदी प्रशांत लोंढे यांची निवड करण्यात आली असून त्यांना या निवडीबद्दलचे पत्र माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, शिवाजीराव गर्जे, संजय बोरगे, ग्रंथालय विभागाच्या प्रदेशाध्यक्षा रीताताई बाविस्कर, कार्याध्यक्ष संतोष दगडगावकर आदी जण उपस्थित होते. या निवडीबद्दल शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने पिंपळनेर ग्रामपंचायतच्या वतीने प्रशांत लोंढे यांची राष्ट्रवादी काँग्रेस ग्रंथालय विभागाच्या राज्य समन्वयकपदी निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायत कार्यालयात फेटा, हार, श्रीफळ देऊन माजी जिल्हा परिषद सदस्य सरपंच प्रतिनिधी संजय डांगे आणि उपसरपंच औदुंबर अण्णा लोंढे, ग्रामपंचायत सदस्य आणि मान्यवरांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संजय डांगे म्हणाले की प्रशांत लोंढे हे गेल्या 25 वर्षापासून ग्रंथालय क्षेत्रामध्ये तालुक्यात, जिल्ह्यात, विभागावरती आणि आता राज्यावरती राज्य समन्वयक म्हणून त्यांनी अद्यापपर्यंत केलेल्या कामाच्या जोरावरती त्यांची निवड झाली आहे. येणाऱ्या काळातही त्यांच्या हातून अधिक चांगलं काम व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील, ॲडव्होकेट दीपक लोंढे पाटील, बिभीषण साडेकर, राहुल गोडसे, रघुनाथ खंडाळे, साधनाताई मकरे, यशवंत फायनान्सचे चेअरमन बापू लोंढे, ॲडव्होकेट दीपक लोंढे, पोलीस पाटील राहुल पेटकर, खंडोबा यात्रा कमिटीचे अध्यक्ष संदीप गोडसे, संजय घुगे, शहाजी गोडसे, रवींद्र राऊत आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.